आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. शिवसेना पक्षामध्ये आम्ही सगळ्यांनी प्रवेश केल्यानंतर <clears throat> काही महिन्यांनी मग विधानसभा निवडणुका होत्या. निवडणुकीमध्ये जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले. राज्यामध्ये शिवसेनेचे सत्तावन्न आमदार आणि तीन अपक्षांनी शिवसेनेला सपोर्ट करून असे साठ आमदार शिवसेना पक्षाकडे आज कार्यरत आहेत. जिल्ह्याची शिवसेना सन्मान्य दत्ता सामंत हे जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हा प्रमुख आहेत. संजयजी आंग्रे हे आमचे उपनेते आहेत. ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि खरं तर शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे संघटनेने मागच्या काही महिन्यांमध्ये इतका जोर पकडला आहे, इतक्या लोकांनी आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तर आम्ही शिंदे साहेबांकडे मागणी केली होती की जुनी कार्यकारिणी बरखास्त करून सगळ्यांना न्याय देणारी, सगळ्यांना समाविष्ट करून घेणारी एक कार्यकारिणी असावी. आणि शिंदे साहेबांनी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या मागणीनुसार आम्हाला संधी दिली एक नवीन कार्यकारिणी बसवायची. आज जी पत्रकार परिषद आपण इकडे बोलवली आहे, आम्ही जी कार्यकारिणी आणि काही कार्यकारिणीतली प्रमुख पदच आम्ही आज इथे जाहीर करणार आहोत. सावंतवाडी मतदारसंघ जिल्हाध्यक्ष हे संजू परब आहेत. ह्या दोन मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत आहेत. तर ह्या मतदारसंघांसाठी सावंतवाडी सोडून ही जी कार्यकारिणी आणि कार्यकारिणीची नावं आज आम्ही जाहीर करतोय ती विभागवार, तालुकावार त्यांच्यावर जी जबाबदारी देण्यात येतील ते शाखा प्रमुखापर्यंत, बूथ लेवलपर्यंत त्यांच्यावर ती जबाबदारी असेल आणि ती जबाबदारीमध्ये पुढे घेऊन जातील. आज काही प्रमुख पदं मी आपल्यासमोर जाहीर करतोय. खरं तर जिल्हा प्रमुख जाहीर करणार आहेत, पण सांगत असताना शिवसेनेची आजची ताकद, आज जसं मी अनेक वेळेला म्हणतो, आज आम्ही बघतोय तिकडे शिवसेनेत प्रवेश होत आहेत आणि नुसते प्रवेश होत नाहीयेत तर काही पदाधिकारी आहेत, काही आजी माजी सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत, जिल्हा परिषदेचे आहेत, पंचायत समितीचे, असे क्वालिटीची लोकं आज उबाठातून, काँग्रेसमधून आमच्याकडे येत आहेत. अजूनही रांग मोठी आहे. त्या त्या सगळ्यांना एकत्रित करून एका कार्यकारिणीमध्ये कसं बसवायचं ह्याच्यासाठी ही सुरुवात केलेली आहे. आणि शिवसेना आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये जे धडाक्याचं काम चालू आहे, म्हणजे आमचा मोठेपणा सांगत नाही, जिल्हा प्रमुख ज्या वेगाने काम करतायत आणि महायुती सरकारमुळे ज्या वेगाने कामं होत आहेत ह्या मतदारसंघात किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये, त्याच्यावर विश्वास ठेवून अनेक लोक आज आमच्याकडे येत आहेत. आम्ही कुठल्याही विरोधकांवर टीका करत नाही, टीका करायचा आम्हाला काही मानस नाही, इच्छा देखील नाही. विरोधक जरी टीका करत असतील, आम्ही कामाने त्याच्यात उत्तर देऊ, आम्ही टीकेला टीकेने उत्तर देणार नाही. आणि म्हणून काम करत असताना अनेक लोक त्या कामावर त्यांना विश्वास वाटला की आमची कामं ह्या पक्षात जाऊन होतील आणि म्हणून आज शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज जिल्ह्यामध्ये वाढते, अजून वाढणार आहे. आणि येणारी जिल्हा परिषद पंचायत समित्या आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये शिवसेना म्हणून आमची जी ताकद आहे ती आपल्याला सगळ्यांना दिसेलच. पण आज हे सांगत असताना मी आमचे जिल्हा प्रमुख सन्माननीय दत्ता सामंत साहेब, त्यांचा हा अधिकार आहे ही पदं जाहीर करण्याचा, तर मी त्यांना विनंती करतो आपण ही पदं ही जाहीर करावी.
शिवसेनेचे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय शिंदे साहेब, या कुडाळ मालवणचे उपनेते माझे मित्र संजय आंग्रे, आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय फडते, महेश कांदळकर, दादा साहिल, सर्वच मान्यवर मंडळी उपस्थित सर्वच पत्रकार बंधूंनो, आज कुडाळ मालवण विधानसभा या मतदारसंघाची प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी कार्यकारिणी आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत. काही प्रमुख पदच यावेळी आम्ही जाहीर करतोय. अन्य जी पदं आहेत जे शिवसेनेमध्ये आमच्या पूर्वी जे शिवसेनेमध्ये होते नंतर जे लोक आता जे शिवसेनेमध्ये येत आहेत त्या सगळ्यांचा समन्वय साधून प्रत्येकाला पुढच्या यादीमध्ये पुन्हा आम्ही एकत्र बैठक घेऊन जी पदं बाकीची शिल्लक राहिलेली आहेत त्या त्या पदांवरती प्रत्येकाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आणि आमदारांच्या मार्गदर्शनाने आम्ही या पुढच्या यादीमध्ये करणार आहोत. तुर्तास फक्त ठराविक पदं या ठिकाणी मी जाहीर करतो आहे. कुडाळ ओरोस मंडल तालुका प्रमुख पदी दीपक नारकर यांची नियुक्ती आज या ठिकाणी होते आहे. कुडाळ मंडळ दोन तालुका प्रमुख म्हणून विनायक राणे यांची निवड होते आहे. कुडाळ शहर प्रमुख म्हणून ओमकार तेली यांची निवड होते आहे. मालवण मंडळ तालुका प्रमुख म्हणून श्री राजा गावडे यांची निवड होते आहे. मालवण मंडळ दोन तालुका प्रमुख म्हणून विनायक बाई यांची निवड होते आहे. शिवसेना जिल्हा सरचिटणीस हे अतिशय महत्त्वाचं शिवसेनेसाठी पद आहे. जिल्हा प्रमुख आणि जिल्हा सरचिटणीस हे पद आमच्या पक्षातील एक अनुभवी अभ्यासू असं व्यक्तिमत्व दादा साईल यांच्यावरती ही आम्ही जबाबदारी दिलेली आहे. जिल्हा समन्वय या पूर्ण जिल्ह्याचं समन्वय ठेवण्यासाठी पक्षावरती मालवणचे माजी नगराध्यक्ष आदरणीय महेशजी कांदळगावकर यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे. करणारे उपजिल्हा प्रमुख म्हणून यापूर्वी अरविंद करलकर हे तालुका प्रमुख होते, त्यांची वर्णी वरती घेऊन त्यांना उपजिल्हा प्रमुख या पदी आपण वर्णी लावलेली आहे. दुसरे उपजिल्हा प्रमुख आचऱ्याचे महेश राणे यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मालवण शहर प्रमुख म्हणून दीपक पाटकर यांची नियुक्ती झालेली आहे आणि उपतालुका प्रमुख म्हणून बाळू नाटेकर मालवण यांची निवड झालेली आहे. आणि महिला जिल्हा प्रमुख म्हणून दीपलक्ष्मी
नाही, झालं करा का झालं नाही.
दीपलक्ष्मी पडते यांची नियुक्ती या ठिकाणी जाहीर झालेली आहे.
नाव.
ही ठराविकच पदं आज या ठिकाणी आम्ही पहिल्या यादीमध्ये जाहीर करतोय. तदनंतर जी पदं शिल्लक राहिलेली आहेत म्हणजे विधानसभा प्रमुख, काही उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख असे अनेक पदं आमच्या पक्षाने जी दिलेली आहेत ती पदं शिल्लक जी राहिलेली आहेत ती पदं यानंतरच्या यादीमध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या त्या व्यक्तीशी समन्वय साधून पुढच्या यादीमध्ये आम्ही ही पदं जाहीर करू. तुर्तास ही महत्त्वाची पदं आज आम्ही जाहीर केलेली आहेत. यादी यांच्या
हम्म, एक प्रिंट सगळ्यांना दे- आपण देऊ.
काढून टाक.
जिल्हा परिषदेवर शिवसेनेचा तो जिल्हा परिषद अध्यक्ष बसेल अशी ग्वाही दिली आहे.
<clears throat> बघा, लक्षात घ्या, प्रत्येक प्रत्येक दिवशी राजकारण बदलत आहे, बदलत असतं. आपण महायुतीमध्ये आहोत. महायुतीला जे साजेशीर आहे ते निवडणुकीला वरिष्ठ डिसिजन घेणार आहेत. ते डिसिजन काही जिल्हा पातळीवर होत नाही. पण आम्हाला जो आदेश आहे आमच्या पक्ष प्रमुखांचा की पक्ष आपला हा गावागावात असला पाहिजे, स्ट्रॉंग असला पाहिजे, लोकांची कामं करणारा पक्ष असला पाहिजे आणि पदाधिकारी पण त्या धर्तीचे पाहिजे. म्हणून आम्ही आमचा पक्ष वाढवतोय. पक्ष वाढवायचा अधिकार हा प्रत्येकाला असतो आणि त्या हिशोबाने आम्ही पक्ष वाढवतोय. निवडणुकीला काय होईल, आमचा तर प्रयत्न आहेच की जिल्हा परिषदवर भगवा फडकवायचा, पण वरिष्ठ डिसिजन घेत नाही तोपर्यंत तो बॉल माझ्या कोर्टात नाही. आणि जेव्हा निवडणुका येतील निवडणुकीचं बघू, पण निवडणूक लढण्यासाठी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी जो पक्ष महत्त्वाचा आहे तो पक्ष आम्ही उभा करतोय.
साहेब, महायुतीत अं, कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा भाऊ कोण आहे? मोठा भाऊ कोण आहे?
बघा, लक्षात घ्या, मी आता त्यांच्याच प्रश्नाचं जोडून तुम्ही प्रश्न विचारला. मोठा भाऊ कोण, लहान भाऊ कोण हा प्रश्न महायुतीत आम्ही चर्चेला बसताना आम्ही एकमेकाशी काय रे मोठा भाऊ लहान भाऊ असं नसतं. सिस्टम असते, प्रोटोकॉल असतो, मतांची आकडेवारी असते, संख्या असते. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला जेव्हा पक्ष एक होता तेव्हा त्याच्यानंतर अलायन्समध्ये काय, त्याच्यानंतर आत्ताचं काय, या सगळ्या गोष्टींची चर्चा कोण करतं साहेब? जिल्हा पातळीवर नाही, वरिष्ठ करतील, आम्ही आदेशाचं पालन करू.
साहेब, तुम्ही शिवसेनेचे एक राज्यातील प्रमुख नेते आहेत. जर परिस्थिती आली तर स्वबळावर लढण्याची तुमची तयारी आहे का शिवसेनेची?
पण ते आपण नका ना ठरू, आपण नका ठरवू. जे होईल ते तुमच्या समोरच होणार ना साहेब, घाई नका करू. होणार योग्य वेळेला योग्य निर्णय आमचे पक्ष आणि आमचे महायुतीचे सगळेच नेते घेतील.
त्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की आगामी जे निवडणुका होणार आहेत त्यामध्ये स्वबळावर निवडणुका व्हाव्यात अशी मागणी होते.
हे असे कोण पदाधिकारी तुम्हाला भेटले ते आम्हाला नावं जाहीर करा.
संजू परब संजू परब संजू परब म्हणाले होते की स्वबळावर जर निवडणुका लढल्या तर आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न होईल.
तुमचे खास असतील, कारण का मला असं काय बोलले नाही.
ऑन रेकॉर्ड बोलले आहेत साहेब.
तर मालवण आणि कुडाळ नगरपंचायत निवड नगरपंचायतीवर आपला दावा असेल का?
हम्म?
मालवण आणि कुडाळ नगरपंचायत निवडणुकीत स्थानिक स्वराज्य त्याच्यावर आपला दावा असेल का?
दावा म्हणजे आता साहेब कदाचित आपण ऐकलं नसाल मी काय बोललो ते. दावा कधी असतो? जेव्हा आमच्याकडे स्पष्ट किती आपण सीटा लढवणार आहोत, पूर्ण लढवणार आहोत किंवा युतीमध्ये लढवणार आहोत. जो आमच्याकडे अजेंडा आहे त्या अजेंड्यावर आम्ही काम करणारी लोक आहोत, आदेशावर काम करणारी लोक आहोत. जे आदेश येतील त्या हिशोबाने आम्ही तुटून पडणार.
साहेब, तुमच्या ट्विटचा विषय सध्या चर्चेत आहे.
तो काल झाला, चिपळूणात बोललो मी, चिपळूणात बोललो,
पण साहेब, काल तुम्ही ट्विट केल्यानंतर ते डिलीट करण्याचं नेमकं कारण काय होतं?
केलं मी. मला असं वाटलं मेसेज गेला आहे आणि उगाच नको होतं मला, मी काढून टाकलं. असे अनेक ट्विट मी अगोदर पवार साहेबांबद्दल केलेले, नंतर काढले आहेत. अगोदर इवन उबाठावर केलेले, नंतर काढलेले आहेत. आणि आपल्याला महायुतीमध्ये सगळं चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी एक हक्क आहे माझा, त्या हक्कानुसार मी बोललो. त्याच्यामध्ये काय एवढं काय टोकाचं काय तुम्ही विचार करण्यासारखं काही नाही. सहज होतं आणि ते सहज झालं, त्याच्यामध्ये एवढं काय नाही.
पण साहेब, नितेश साहेबांनी त्याच्यावर एक दिली की निलेश साहेब हे टॅक्स फ्री आहेत असं म्हटलेलं आहे.
म्हणून मी बोललो, मी माझा भाऊ आहे, माझा हक्क मी समजतो, त्यांनी मला तेवढे अधिकार दिलेत, त्याबद्दल मी त्याचा आभारी आहे, नेहमीच राहिलो आहे. मी व्यासपीठावरून बोललेलो आहे की मला जेवढा नितेश वडिलांप्रमाणे रिस्पेक्ट देतो त्या अधिकारामुळे मी बोललो आणि मी इथे होतो म्हणून, नाहीतर जर समोरासमोर असतो तर मी बोललो असतो. आणि हे सगळं चांगलं राहावं. बघा, आज परिस्थिती एवढी चांगली आहे जिल्ह्यामध्ये किंवा इवन राज्यामध्ये, स्पर्धक तसा नाही आहे. आपण ह्या सगळ्या निवडणुका आरामात जिंकू शकतो, पण ते आपल्यामध्ये युनिटी, आपल्यामध्ये एक संघता, एक वाक्यता ही सगळी आपल्यामध्ये पाहिजे. नितेशचंही काही वेगळं म्हणणं नाही आहे, तेच आहे. फक्त कुठे काही गोष्टी वर खाली झाल्या असतील त्या दुरुस्त करूया आणि एक संघतेने आपण ह्याचा मार्ग काढू आणि तो निघणारच आहे, त्याच्यामध्ये काय वेगळं नाही. कारण का निवडणुका जिंकणं महत्त्वाचं. उगाच उबाठाला काही ह्या विषयामध्ये फायदा घेण्यासारखं काही नाही. एका भावाने दुसऱ्या भावाला बोललेला एक विषय होता, त्याच्या पलीकडे काय नाही.
साहेब, आज मुंबई लोकलमध्ये एक अपघात झाला आहे मुंब्रा दिवा कोपर दरम्यान. त्यात पाच मुंबई लोकलमध्ये एक अपघात झाला आहे मुंब्रा ते कोपर दरम्यान, त्यात पाच प्रवाशांचा मृत्यू झाला आहे.
काय काय मुं
रेल्वे प्रशासनाचं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना कमी झालेली दिसते, काय सांगा?
हा अपघात जो तुम्ही बोललाय तो खरोखर मला माहिती नाही. मी प्रवासात होतो, प्रवासातून आता मी कुठल्याच बातम्या तशा बघितल्या नाहीत. मी माहिती घेऊन बोलतो, मला ह्या अपघाताबद्दल काय माहीत नाही.
साहेब, सध्या राज्यात चर्चा आहे ती मनसे आणि उद्धव ठाकरे गट एकत्र येण्याची आणि त्यानंतर काही गाठीभेटी सुद्धा व्हायला लागल्यात. म्हणजे अगदी काल मनसेचे नितीन सरदेसाई असतील, त्याचबरोबर अनेकांच्या भेटीगाठी, बाळा नांदगावकर आणि विशाखा राऊतांची भेट झाली. आपण कसं पाहता या एकूणच मनसे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याकडे?
नाही, मी पाहण्याची काय गरज आहे? मी कोण आहे त्यांच्यामध्ये? मला पाहण्याची काही गरज नाही. पण जितका राजसाहेबांचा प्रवास मी बाहेरून बघितला, राजसाहेब त्यांच्याबरोबर म्हणजे उबाठाबरोबर युती करतील असं वाटत नाही.
पण ते दोघं एकत्र आले तर काही परिणाम होऊ शकेल का?
तर जर तरला राजकारणात उत्तर कुठे आहे? जेवढं आम्ही राजसाहेबांना ओळखतो आणि जे काय त्यांच्याबरोबर झालंय ते उबाठाबद्दल म्हणजे उबाठा सोबत जातील असं वाटत नाही. मी तुम्हाला माझं मत सांगितलं, आता ते काय तुम्ही अधिकृत धरावं न धरावं हा भाग तुमचा आहे, पण जर तरला राजकारणामध्ये साहेब काय उत्तरच नाही ना.
तर आशिष शेलारांनी एक वक्तव्य केलंय, त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की भाजप हा संविधान, बाबासाहेबांच्या संविधानावर चालणारा पक्ष आहे, मग इतर पक्ष आहेत ते पितापुत्रांचे पक्ष आहेत, असं त्यांनी एक वक्तव्य केलं.
हम्म. ते उद्धव उबाठाबद्दल बोलतोय. हो, फुल स्टॉप.
तर लाईटचा सध्या प्रश्न गंभीर आहे. बऱ्याच वेळेला पाऊस नाही आहे तरी लाईट जाते आणि रात्र रात्रभर लाईट नसते, लोकांना त्याचा त्रास होतो. कसं तुम्ही त्याच्यावर मार्ग काढता?
काय झालंय, मी मागे पण जेव्हा एक विषयच मांडला होता की इन्फ्रास्ट्रक्चर आपलं कुठेतरी कमी पडत आहे सस्टेनेबिलिटीसाठी, तर त्याच्यासाठी आपण जी काय मागणी तयार, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, कारण का आपण जी मागणी तयार केली आहे ती जिल्ह्याचे सबस्टेशन, त्याची जी काही अंडरग्राऊंड वायरिंग आणि आता जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर त्याचे जे कप असतील, त्याची वायरिंग असेल, ते सगळं आपल्याला जर दुरुस्त करायचं असेल तर मला काही त्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलल्यावर माहिती पडलं की जवळपास सहाशे साडेसातशे कोटीचा कदाचित दुरुस्ती, रिपेअर अँड मेंटेनन्स आणि नवीन सबस्टेशन या सगळ्या विषयांचा आपल्याकडे एक फंड पाहिजे आपल्याला त्याचा. तोपर्यंत कुठेतरी लाईट डिम होणार आहे, कुठेतरी फ्यूज जाणार आहेत, हे होणारच आहे. कारण का दहा दहा पंधरा पंधरा वर्ष काहीच झालेलं नाही, मेंटेनन्स नाही. मी मागे पण तुम्हाला बोललो, एक सबस्टेशनमधला बॉक्स उघडला, त्याच्यामध्ये मेलेला साप बाहेर पडला. म्हणजे विचार करा आपण, परिस्थिती गंभीर आहे. आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये पण मी हा विषय घेणारच आहे, पण संबंधित अधिकारी आणि मंत्रालय यांच्याशी माझं बोलणं चालू आहे की करायचं ना तर पुढच्या शंभर दीडशे वर्षाचं काम करू, फक्त दुरुस्तीचं काम आपल्याला करायचं नाही. ते अनेक वर्षांपासून तेच फिरवत आहेत. कनिष्ठ अधिकाऱ्यांना माहीत नसतं नेमकं कुठला डबा उघडायचा आहे, नेमकं कुठलं सबस्टेशन कमी पडतंय. त्यांचा त्यांची पण चूक नाही, इतक्या वर्षापासून ते थूकपट्टीचंच काम चालू आहे त्या विभागामध्ये. आता नवीन करण्यासाठी त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांची चूक मी शंभर टक्के समजत नाही. आपल्याला पण खतपाणी घालावं लागेल, त्याच्यामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल, त्याच्यासाठी प्रस्ताव तयार आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि मंत्रालय स्तरावर ज्या बैठका होतील तो फंड येणं जो काय गरजेचं आहे, मी असेल, नितेश पालकमंत्री असतील आणि खासदार साहेब असतील, राणे साहेब, आम्ही सगळे मिळून तो फंड इकडे आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. लवकरात लवकर त्याचा पहिला टप्पा आपल्या आल्यानंतर आपल्याला आम्ही कळवू, पण आमचा प्रयत्न चालू आहे लवकरात लवकर आणण्याचा.
साहेब, शैक्ष शैक्षणिक वर्ष आता शाळा चालू
देऊन टाकू.
बुके आणले ते निखिल.
होणार आहे. अनेक ग्रामीण भागातील शाळा अ, यांची छपरं नादुरुस्त आहेत. याबाबत आपण काय बोलतो?
जिथे जिथे तक्रारी माझ्याकडे येत आहेत, जसं पाटगावाचं आलं, तिकडे आपण चोवीस तासाच्या आत मटेरियल आणि काम सुरू केलं. जिथे जिथे आम्हाला तक्रारी, जसं मागे मी खा-, आमदार पण नव्हतो, कांदळगावचं आलं, कांदळगावचं काम आपण सुरू केलं, पाटगावातलं आलं, पाटगावातलं काम चोवीस तासात सुरू केलं. कुठे पावसामुळे किंवा परिस्थिती गंभीर असल्यामुळे कुठे रस्त्याचं, आता मी आणि सामंत साहेब, अ, विरणला पण जाऊन आलो, तिकडे वाहतूक बंद झाली होती मुलांना शाळेत जाण्यासाठी आणि काही फोर व्हीलर पण धड जात नाही अशी परिस्थिती. तिकडे आज आम्ही जिथे जिथे आमच्याकडे साहेब स्पेसिफिक आम्हाला कोण लोक सांगतायत चोवीस तासामध्ये कामं सुरू होत आहेत. मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका, आपले प्रतिनिधी असतील, आपले वार्ताहर असतील, त्यांना विचारा. आणि दर्जेदार काम, नुसतं मला चांगलं पण कोण बोलावं त्याच्यासाठी नाही, दर्जेदार कामं होत आहेत. आपण मा-, पण तक्रारी आल्यानंतर आम्ही करतोय. जसं मी बोललो, आरोग्यसेवा, शाळा दुरुस्ती आणि विजेचा प्रश्न हा आपल्याकडे फंडच आपल्याकडे इतक्या वर्षापासून कोणी मागणी केली नसल्यामुळे, कमी पडत असल्यामुळे कदाचित ही तफावत आपल्याला दिसते. ती तफावत नसावी ह्याच्यासाठी आम्ही पावलं टाकतोय. पण स्पेसिफिक तक्रारी जिथे येत आहेत तिथे आम्ही शंभर टक्के चोवीस तासाच्या आत कामं सुरू करतोय. हं? काय काय हे नि-, हे द्यायचे ना?
बुके बुके
जिथे आहेत तेवढ्यांना देऊ.
होय. आमच्या डोक्यात असता बरोबर.